या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई हायकोर्टानं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतच्या राज्य सरकारच्या 2 सप्टेंबरच्या जीआरला अंतरिम स्थगिती देण्यास पूर्णपणे नकार दिलाय. या निर्णयामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला असून कोर्टानं 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्रावर उत्तर दाखल करण्याचे निर्देश सरकारला दिलेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी राज्य शासनानं कुणबी प्रमाणपत्रांबाबत काढलेल्या जीआर विरोधात दाखल विविध याचिकांवर आज मुंबई हायकोर्टात ही सुनावणी केली. यावेळेस कोर्टानं सरकारच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिल्यानं मराठा समाजाला दिलासा मिळाला. राज्य सरकार आणि सरकारचे संबंधित विभाग यांचे प्रतिज्ञापत्रावर उत्तर आल्याविना आणि त्यावर विचार केल्याविना शासनाच्या जीआरला अंतरिम स्थगिती देता येणार नाही, असं मत कोर्टानं व्यक्त केलं. तसंच राज्य सरकार आणि संबंधित प्रतिवादी यांनी 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्रावर आपली उत्तरं दाखल करावीत असे निर्देश देऊन. बिझनेस विजाच्या माध्यमातून अमेरिकेतून भारतात आलेल्या एका अमेरिकन नागरिकानं आमिष दाखवत एका धर्माचा प्रचार करत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. ही घटना भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा गावात घडली आहे. या प्रकरणी भिवंडी तालुका ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून अमेरिकन नागरिकासह तिघांना अटक करण्यात आली आहे. साईनाथ सरथे, वयवर्षे 42, राहणार विवरे, तालुका वसई, जिल्हा पालघर. त्यानंतर जेम्स वॉटसन, वयवर्षे 58, सध्या राहणार हिरानंदानी एस्टेट, ठाणे, मूळ रहिवासी अमेरिकन. मनोज गोविंद कोल्हा, वयवर्षे 35, राहणार भुईशेत, चिंबीपाडा, तालुका भिवंडी असं अटक केलेल्या या आरोपींची नावं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तक्रारदार रविनाथ सावजी भुसकुट हे भिवंडी तालुक्यातील गावात राहतात. त्यांच्या शेजारच्या गावात राहणारा आरोपी मनोज कोल्हा याच्या घरासमोरील मोकळ्या अंगणामध्ये 3 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास आरोपी जेम्स वॉटसन यांच्या उपस्थितीमध्ये प्रार्थनेचा एक कार्यक्रम सुरू होता. या ठिकाणी अंदाजे 35 ते 40 लोक जमले होते आणि या तक्रारीत त्यांनी ही माहिती नमूद केली. आरोपींना सोबत आणलेली जी पुस्तकं आहेत ती दाखवून त्याद्वारे प्रार्थनेचा तसंच धर्माचा प्रचार करत असल्याचं दिसून आलं. विविध आमिष दाखवून अंधश्रद्धा सुद्धा पसरवली जात होती, तर काही मुलांना जबरदस्तीनं तिथे थांबवून ठेवून अमेरिकन नागरिकानं त्यांच्या कपाळावर हात ठेवून त्यांना दैवी शक्तीचा वापर करून उपचार केला आहे असं सांगण्यात आलं. यावेळेस अल्पवयीन मुलांबाबत गैरकृत्य केल्याचंही या तक्रारीत नमूद करण्यात आलं आणि याबाबत ही कारवाई करण्यात आली आणि सध्या त्याला कोठडी दिलेली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बनावट मृत्यू प्रमाणपत्र सादर करून 2 लाखांचा लाभ घेतल्याची घटना घडली. बनावट मृत्यू प्रमाणपत्र वापरून कामगार कार्यालयाची ही फसवणूक करण्यात आली आहे. 17 अशा प्रकारचे फसवणुकीचे विविध प्रकार घडले असून यामध्ये 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकोट, माढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, माळशिरस या तालुक्यांमध्ये देखील अशा प्रकारे फसवणुकीचे प्रकार उघड झालेले आहेत. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी बनावट मृत्यू प्रमाणपत्र सादर करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य सरकारनं कृत्रिम वाळू संदर्भात नवं धोरण जाहीर केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात त्यासाठी 50 क्रशर युनिटच्या निर्मितीचा विचार सुरू करण्यात आला. याबाबत येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सुधारणांचा GR काढला जाईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र सरकारनं राज्यात नदीतील वाळूचे अवैध उत्खनन थांबवण्यासाठी आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड वापरण्याचे धोरण जाहीर केलंय. या धोरणानुसार सर्व सरकारी आणि निमशासकीय बांधकाम प्रकल्पांमध्ये कृत्रिम वाळू वापरणं अनिवार्य करण्यात आलंय, जेणेकरून नैसर्गिक वाळूवरील अवलंबित्व जे आहे ते कमी होईल आणि बांधकामासाठी कृत्रिम वाळूचा वापर वाढेल. राज्य सरकारनं कृत्रिम वाळू संदर्भात नवं धोरण जाहीर केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात त्यासाठी 50 क्रशर युनिटच्या निर्मितीचा विचार सुरू करण्यात आला. याबाबत येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सुधारणांचा GR काढला जाईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र सरकारनं राज्यात नदीतील वाळूचे अवैध उत्खनन थांबवण्यासाठी आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड वापरण्याचे धोरण जाहीर केलंय. या धोरणानुसार सर्व सरकारी आणि निमशासकीय बांधकाम प्रकल्पांमध्ये कृत्रिम वाळू वापरणं अनिवार्य करण्यात आलंय, जेणेकरून नैसर्गिक वाळूवरील अवलंबित्व जे आहे ते कमी होईल आणि बांधकामासाठी कृत्रिम वाळूचा वापर वाढेल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.